मराठा आरक्षणातील सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावर राज्य सरकारनं Manoj Jarange यांच्याकडे आता एक महिन्याचा वेळ मागितला आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून मंत्री शंभूराज देसाई, राणा जगजित सिंग आणि खासदार संदीपान भुमरे यांनी जरांगेंची भेट घेतली. तर 30 जूनच्या आत सर्व गोष्टी रीतसर करून घ्या अशा सूचना Manoj Jarange यांनी दिल्या आहेत. Manoj Jarange यांच्या उपोषणाचा आज 6वा दिवस असून त्यांच्या भेटीसाठी राज्याचे शिष्टमंडळ अंतरावली सराटीमध्ये आलं आहे. या शिष्टमंडळाच्या विनंतीनंतर आता Manoj Jarange यांनी आमरण उपोषण स्थगित केलं आहे. राज्य सरकारला Manoj Jarange यांनी 13 जुलैपर्यंत अल्टिमेटम देण्यात आला आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर पुन्हा एकदा अंतरावली सराटी हे राज्याचा केंद्रबिंदू बनल्याचं दिसतंय. गेल्या 6 दिवसांपासून Manoj Jarange यांचं उपोषण सुरू आहे. सगळ्या सोयऱ्यांच्या बाबींची अंमलबजावणी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तर मराठा आंदोलनाच्या काळातील सर्व गुन्हे मागे घ्यावेत अशीही मागणी त्यांनी केली आहे. पण गंभीर गुन्हे मागे घेता येणार नाहीत असं राज्याचे मंत्री शंभूराज देसाईंनी त्यांना समजावलं. तसेच येत्या 30 जूनपर्यंत सर्व गोष्टी या रीतसर कराव्यात असं जरांगे म्हणाले.
आमचं ठरलेलं ओबीसीतलं आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्या, ओबीसीला धक्का लागत नाही, काही होत नाही, आमचं आम्हाला आरक्षण द्या. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते, पण एक महिन्यात जर नाही दिलं आजच्या तारखेपासून तर मराठे राजेसाहेब ऐकायचे नाही. मी त्या टायमाला काहीच करू शकणार नाही, काहीच करू शकणार नाही.
त्यावर Manoj Jarange यांनी तब्येतीची काळजी घ्यावी आणि मराठा आरक्षणावर निर्णय घ्यायला एक महिना वेळ द्यावा अशी विनवणी यावेळी शंभूराज देसाई यांनी केली.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.